होण्याचा क्रमांक देखील एक पाहायला मिळेल, परंतु साहिलच्या माध्यमातून या ठिकाणी सामना संपायला शेवटची चार मिनिटे असतील. जाऊया पुन्हा एकदा गुणफलकाकडे, ज्या ठिकाणी गुणफलक सात गुणांवरती जालगाव तर दुसऱ्या बाजूला सोळा गुणांवरती या ठिकाणी श्रीराम कर्दे. या ठिकाणी मात्र एक व्हॅलिड रेड केली गेली आहे. लगेच चढाईपटू माघारी परतलाय. कारण संभवतः येणारी श्रीराम कर्दे संघाची थर्ड रेड आणि मैदानाच्या आतमध्ये देखील बिगुल वाजला. पंचाच्या माध्यमातून तिसऱ्या चढाईचा इशारा आलाय. Do or die red मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. गुणाची कमाई करणं गरजेचं असेल. जर्सी क्रमांक आठ ऋतिक या खेळाडूला चढाई मार्फत पाचारण केले गेले आणि यावेळेस मात्र मधल्या पहिली डिफेंडर खूप वेळानंतर सक्सेसफुल डिफेन्स. अशाच प्रकारे जर अगदी पहिल्या मिनिटापासून जर खेळत असता तर मात्र आता कुठे सामना या ठिकाणी मात्र थोडासा चुरशीचा देखील पाहायला मिळाला असता, परंतु इथे मात्र एक ऑल आउट दिला गेला प्रतिस्पर्धी संघावरती. तर पुन्हा एकदा मॅच मध्ये येण्याची इथे मात्र संधी असेल ती मात्र भैरवनाथ जालगाव संघाला. परंतु त्याच दरम्यान मात्र तेजस
संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक, संघ व्यवस्थापक हा चालू सामना संपताच आपला संघ घेऊन क्रीडांगणाकडे यायचा आहे. महालक्ष्मी केळशी, जय सीमामाता सालदुरे.
या ठिकाणी अगदी विजयाच्या दिशेने खूप वेगानं स्वार होताना पाहायला मिळेल. चार खेळाडूंचा डिफेन्स आणि या चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपली चढाई सजवताना भैरवनाथ जालगाव संघाचा खेळाडू. आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल.
मतलब
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील.
पन्नास पॉईंट.
चालू सामना संपताच यानंतर खेळला जाणारा सामना असेल जय सीमा माता सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये महालक्ष्मी केळशी असा सामना खेळला जाईल.
अरे तीन किती
दोन्ही संघाच्या कर्णधाराने नोंद घ्या. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. जय सीमा माता सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये महालक्ष्मी केळशी.
हो, तिथलं जागा चावी आहे का? जागा जाते. प्रवीण का बोलले पाटील?
बेंचवरती असलेल्या खेळाडूंना या ठिकाणी मात्र खेळण्याची संधी दिली जाते.
हो.
नवोदित खेळाडूंना या ठिकाणी खेळण्याची संधी भैरवनाथ जालगाव संघाच्या माध्यमातून, दुसऱ्या बाजूला श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून देखील सबस्टिट्यूशन केले गेले आहेत.
काय करतोय?
बेंचवरती असणाऱ्या खेळाडूंना खेळण्याची संधी दिली जाते. आणि या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड. सामना संपायला शेवटच्या मिनिट असेल. गुणफलक ऐकूया, ज्या ठिकाणी नऊ गुणांवरती भैरवनाथ जालगाव तर एकोणीस गुणांवरती श्रीराम कर्दे हा संघ पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी गुणाची कमाई केली जाते श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी मात्र गटी टिकला जातोय, गुणाची कमाई होतीये.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये श्रीराम कर्दे संघ या ठिकाणी विजय होतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे भैरवनाथ जालगाव.